श्री राधाकृष्ण फाउंडेशन बेघर बेवारस होम निलंगा येथील तरुण मुलांनी सुरुवात केलेले आश्रम यांनी औराद येथील बेवारस महिला गेल्या 4 महिन्यापासून अर्धनग्न अवस्थेत फिरत होती. तरी याची दखल घेऊन टायगर ग्रुपचे औराद येथील कार्यकर्ते पप्पू बिरादार यांनी निलंगा येथील आश्रमाला संपर्क करून त्या बेवारस महिलेबद्दल माहिती दिली असता त्या श्री राधाकृष्ण फाउंडेशनचे आकाश सोळंके व त्यांची संपूर्ण टीमने त्या महिलेचे ताबडतोब येऊन रेस्क्यू करून घेऊन गेले. औराद येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठलरावजी दुरपडे साहेब यांनी सुद्धा मदत केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजू रेड्डी, विजय बोंडगे, कृष्णा पाटील, आकाश चव्हाण, शशिकांत ढोरसिंगे, कृष्णा भंडारे, कृष्णा छत्रे उपस्थित होते व तसेच औराद येथील विलास कांबळे, अजहर नाईकवाडे, अश्विन एरटे, नागेश स्वामी, इरफान साहेब, अजय कारले यांनी कपडे देऊन सहकार्य केले. K5 न्यूजकडून आमचे औराद शहा प्रतिनिधी राजू रेड्डी.